त्यानंतर या निवडणुकीच्या बूथवर ज्यावेळेस मतमोजण्या चालू होत्या, त्या मतमोजणीमध्ये तिसऱ्या फेरीला मशीन बंद पडली, त्याचा डिस्प्ले गेला असं कारण सांगून ती मशीन बाजूला ठेवली. ती मशीन बाजूला ठेवली आणि बाकीच्या सगळ्या मशीनवर मत. चौथ्या फेरीमध्ये आमदार नारायण कुचे तिथे येतो, अधिकाऱ्याला भेटतो, गळा भेट करतो, अधिकारी त्याला कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो आणि त्यांना कुठल्याही विधानसभा आमदार, खासदार, राज्यपाल यांना त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये येण्याचे अधिकार नाही, फक्त उमेदवार येऊ शकतो. मग हा गेला कसा? दुसरा विषय, तो जो अधिकारी संतोष गरड हा कन्नड तालुक्यामध्ये SDM म्हणून काम करतो, आणण्यासाठी तिथं पोस्टिंग केली त्याची. आणि कुचेचे आणि रावसाहेब दानवेचे चांगले संबंध असल्यामुळे त्यांनी आपल्याला रिकाउंटिंगचा सुद्धा फॉर्म घेतला नाही. ज्यावेळेस आम्ही तिथं बोलायला गेलो की आम्हाला रिकाउंटिंग करायची आहे, त्यावेळेस त्यांनी रिकाउंटिंग केली नाही. सोबतच त्या मशीनमध्ये ज्यावेळेस ती मशीन गेली, जवळपास 1 ते 1.5 तास ती मशीन आणली नाही. त्या मशीनला ज्यावेळेस किट लावली मग ती डिस्प्ले लागली. ज्यावेळेस 2000 पेक्षा जास्त मतांनी आपला उमेदवार, एक नाही चारही उमेदवार ज्यावेळेस लिडिंगला होते, त्यावेळेस अचानक एका फेरीमध्ये 3000 मतदानाने मागं कसं जाऊ शकतो? जाऊ शकतो का? जर आपण 7 फेऱ्यापर्यंत 88 लोक होते, बोगस वोटिंग करून घेतली.